नमो बुद्धाय, जय भीम. परभणी प्रकरणात शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाची प्रकाश अंबेडकर यांच्याशी भेट. परभणी प्रकरणात शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी आज यशवंत भवन अकोला येथे प्रकाश अंबेडकर यांची भेट घेतली. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या तपास प्रकरणात पोलिसांकडून योग्य तपास होत नसल्याची तक्रार सूर्यवंशी कुटुंबियांनी केली. यावेळी बाळासाहेब आंबेडकर यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याशी फोनवर संपर्क साधून अ, केसच्या तपासाची माहिती घेतली आणि अधिकाऱ्यांना सूचना पण दिल्या. यावेळी सोमनाथ सूर्यवंशी यांची आई विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी, भाऊ प्रेमनाथ सूर्यवंशी, मावशी दिगम मावशी तेजश्री दिगंबर विटकर, मावसा दिगंबर यलप्पा विटकर आदी उपस्थित होते. आणि त्यावेळी पत्रकारांनी ज्यावेळी त्यांच्या कुटुंबियांना अ, सोमनाथ सूर्यवंशी त्यांच्या आईंना प्रश्न विचारला, त्यावेळी त्यांनी असं म्हटले की माझ्या मुलांना शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय फक्त प्रकाश आंबेडकरच देऊ शकतात, असं त्यांनी जेव्हा पत्रकारांनी अ, त्यांच्या आईला हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी असे म्हटले की माझ्या मुलाला न्याय फक्त प्रकाश अंबेडकर हेच देऊ शकतात, असं त्यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, सोमनाथ सूर्यवंशी ह्यांना न्याय मिळण्यासाठी ज्या पद्धतीने प्रकाश अंबेडकर प्रयत्न करत आहेत ते अ, आणि त्यांची कुटुंबीय हे प्रकाश अंबेडकर यांना भेटण्यासाठी गेले की अ, त्यांना न्याय मिळण्यासाठी आणि प्रकाश अंबेडकर हे प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.